Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
वडगाव काशिंबेग ग्रामपंचायतची महिला स्नेही गावाकडे यशस्वी वाटचाल. प्रतिनिधी समीर गोरडे, वडगाव काशिंबेग, आंबेगाव. रुडसेट संस्था तळेगाव दाभाडे, पुणे यांच्यामार्फत वडगाव काशिंबेग, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे पोशाखावरील दागिने बनविणे दरम्यान गटविकास अधिकारी आंबेगाव प्रमिला वाळुंज यांनी प्रशिक्षणादरम्यान भेट देऊन प्रशिक्षणार्थी महिलांना त्यांचा व्यवसाय वाढविण्यासाठी दुसऱ्या राज्यात या व्यवसायाला किती मागणी आहे व तेथील महिला कशा प्रकारे या व्यवसायाकडे बघतात व तसेच महिलांनी जर पुढे येऊन हा व्यवसाय केला तर भविष्यात या व्यवसायासाठी खूप मागणी आहे. पोशाखावरील विविध प्रकारचे दागिने बनवून ग्रामीण भागातील महिलांनी शहरी भागातील महिलांच्या गरजा पूर्ण कराव्यात आणि आपल्या व्यवसायाला एक दिशा द्यावी, असे प्रतिपादन गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज यांनी केले. या प्रसंगी वडगाव काशिंबेग सरपंच वैभव पोखरकर, उपसरपंच योगेश पिंगळे, प्रशिक्षक प्रणाली मॅडम, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामसेवक सचिन नवले तर आभार प्रशिक्षक हरीश बावचे यांनी मानले.
नमस्कार, माझं नाव प्रणाली रुपेश वनारसे. मी डी एस टी सातारा येथून आलेले आहे. रूडसेटी तळेगाव दाभाडे यांच्यातर्फे वडगाव काशिंबेग मंचर पुणे येथे कॉस्ट्युम ज्वेलरी उद उद्यमी याचे प्रशिक्षण घेण्यात आले. त्यासाठी मी इथे ॲज अ ट्रेनर म्हणून लाभले.
मी वर्षा महेश पिंगळे, मी विघ्नहर्ता बचत गटातून आहे. इथे सुरू असलेल्या कॉस्ट्युम ज्वेलरी उद्यमी या प्रशिक्षणामध्ये आम्हाला आत्तापर्यंत काय काय शिकवलं ते मी सांगते. हे प्रशिक्षण आम्हाला रुडसेटी तळेगाव दाभाडे या संस्थेकडून मिळालं. हे प्रशिक्षण तेरा दिवसाचं आहे. तेरा दिवसामध्ये आम्ही अनेक प्रकार बनवायला शिकलो. हे प्रशिक्षणासाठी आम्हाला ट्रेनिंगसाठी आम्हाला प्रणाली वनरसे मॅडम लाभल्या. मॅडमने आम्हाला खूप चांगल्या प्र प्रकारे शिकवलं आणि आम्ही सगळ्या ग्रामीण ग्रामीण भागातील महिला आहोत. आम्हाला याबद्दल आधी काही माहिती नव्हती, तर आता आम्हाला म्हणजे आम्ही यापुढे नक्कीच याचा व्यवसायाच्या दृष्टीने विचार करू.
शाश्वत विकासाचे ध्येय साध्य करण्याअंतर्गत आमच्या ग्रामपंचायतीने महिला स्नेही ग्रामपंचायत यामध्ये भाग घेतलेला आहे. त्या अंतर्गत गावातील महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी महिलांचे गा ग्रामपंचायतीमार्फत विविध प्रकारच्या उपाययोजना करण्यात येतात. त्या अंतर्गत ग्रामपंचायतीने महिलांची मिटिंग घेतली. त्यामध्ये महिलांनी ठरवलं त्यांना कशामध्ये आवड आहे किंवा रोजगाराच्या संधी कुठून उपलब्ध होऊ शकतात. तर त्या मिटिंगमध्ये सगळ्यांच्या एकमताने ज्वेलरी मेकिंग हे एक नाविन्यपूर्ण उपक्रम सगळ्यांनी सुचवला. त्याप्रमाणे आम्ही मग प्र प्रशिक्षण घेण्यासाठी सी आर सी यांच्यामार्फत पंचायत समिती यांच्याशी संपर्क साधला. त्या त्यानंतर ना आम्हाला म्हणजे ट्रेनिंगचं, हे ज्वेलरी मेकिंगच्या ट्रेनिंगचं समजलं. मग आम्ही गावातल्या पस्तीस महिला, बचत गटाच्या अंतर्गत येणाऱ्या पस्तीस महिलांचा एक गट केला. त्या अंतर्गत त्यांना तेरा दिवसाचं प्रशिक्षण दिलं. तर हे प्रशिक्षण पूर्णपणे निशुल्क मिळालं. त्या रूटसेट संस्थेचे ट्रेनर स्वतः इथं गावामध्ये उपस्थित राहून त्यांनी तेरा दिवसाचं महिलांना प्रशिक्षण दिलं. तर त्या ट्रेनिंगसाठी जी ग्रामपंचायतीच्या पंधरा वित्त आयोगातून जी तरतूद ठेवली होती, तर त्या तरतुदीची बचत झाल्यामुळे आता आम्हाला त्या महिलांना व्यवसाय उभा करण्यासाठी आम्ही ते पैसे त्यांना व्यवसाय उभा करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करणार आहे. अशा पद्धतीने त्या पस्तीस महिला महिलांना आता एक शाश्वत रोजगार मिळणार आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.